शहा विद्यालयात बारावी विज्ञान शाखेची पालक सभेस उत्स्फूर्त प्रतिसाद. विद्याप्रसारक मंडळाच्या शहा चंदूलाल स्वरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील इयत्ता बारावीची पालक सभा शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता विद्याप्रसारक मंडळ किन्हवलीचे अध्यक्ष अप्पासाहेब भानुशाली यांच्या अध्यक्षतेखाली शहा चंदूलाल स्वरूपचंद विद्यालय किन्हवली सभागृह येथे संपन्न झाले. या सभेस पालक प्रतिनिधी खरिवली ग्रामपंचायतचे उपसरपंच चंद्रकांत हरड, अप्पासाहेब महाविद्यालयाचे प्राचार्य साहेबराव धनवटे, विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे, उपमुख्याध्यापक आर जे सावंत, पर्यवेक्षिका अरुणा उबाळे याचबरोबर पालक, शिक्षक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे यांनी केले. विद्यार्थी, पालक, वर्ग शिक्षकांनी आपापल्या समस्या सादर केल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष अप्पासाहेबांनी अध्यक्षीय भाषणातून सभेस मार्गदर्शन करून समस्यांचे लवकरच निराकरण करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आर एस सर यांनी करून आभार प्रदर्शन व पसायदान प्राध्यापक क्षीरसागर व प्राध्यापक विनोद फरडे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.